New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र इचलकरंजी महानगरची दोन हजार पंचवीस सव्वीस सालची कार्यकारिणी आज संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी जाहीर केली. यामध्ये इचलकरंजी महानगर अध्यक्षपदी सॅम संजापुरे, उपाध्यक्षपदी विजय तोडकर, सचिवपदी अक्षय पोवार तर खजिनदार रणधीर नवनाळे यांची निवड करण्यात आली. या सर्वांना राजा माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी श्री राजा माने यांनी आपण वृत्तपत्र क्षेत्रात डिजिटल मीडियामध्ये काम करत असलेल्या कामाची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी महानगरपालिकेची कार्यकारिणी निवड करीत आहोत. आपण या माध्यमातून सार्वजनिक प्रश्नांना वाचा फोडण्यासह सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे त्यांनी सांगितलं. विनायक कलढोणे व त्यांच्या कार्यकारिणीस वेगळी जबाबदारी देऊन पुढील संघटनेच्या कामासाठी गतिमान करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितलं. यावेळी प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के, राजू मेहत्रे, निखिल भिसे, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष काटकर, संतोष मोकाशी, शाहहुसेन मुल्ला, रोहन हेरलगे, आसिफ संजापुरे, विक्रम खांडेकर, अनवर मुल्ला, हर्षदा कांबळे, सनोफर नायकवडी आदी उपस्थित होते.